बरेचसे सेलिब्रिटीज असतील, त्यांची वक्तव्य वगैरे येत आहेत, की वक्तव्य म्हणण्यापेक्षा त्यांची एक भूमिका मीडियातनं येते. तर माझं त्यांनाही एक म्हणणं आहे की सर, आम्ही सगळ्या ज्या हरकती घेतल्या आहेत त्या लिखित घेतल्या आहेत. म्हणजे उद्या महानगरपालिके कदाचित मला जॉब करायचा असेल तर मला करता नाही येणार. तर आम्ही तन मन धनाने याच्यात पडलोय, बरोबर? तर तुम्ही जेव्हा स्टँड घेताय, मीडियाला बाईट देताय, तर आम्हाला बळ मिळतं. तुमच्या एका वाक्याने आम्हाला खूप बळ मिळतं. पण मी अशी रिक्वेस्ट करेल की तुम्ही लेखीही एक अर्ज द्या, तो तुमच्या पक्षाच्या लेटर हेडवर द्या किंवा तुमच्या पर्सनल एक व्यक्ती म्हणून तुम्ही तो महानगरपालिकेला द्या, किंवा तुम्ही ज्या संघटनांवर असाल, कदाचित तुमची ॲक्टर लोकांची एखादी संघटना असेल त्यातून द्या. पण एक लेखी हरकत किंवा एक लेखी जी भूमिका आहे ती तुम्ही तुमच्या कमिशनरांसमोर मांडू शकता किंवा तुम्ही सरकारकडे मांडू शकता, जेणेकरून आम्हालाही हे माहिती असेल की तुमचा सहभाग अधिकृत आहे. कारण काय झालंय मागच्या काही दिवसात, भरोसा कोणावर ठेवायचा हे अवघड झालंय. कारण जे आपले आम्हाला वाटत होते ते एक प्रकारे समोर असल्यासारखं कधी कधी एक फिलिंग यायला लागली आहे. त्याच्यामुळं जी काही तुमची भूमिका असेल ती अधिकृतपणे घ्या. म्हणजे जर तुम्ही आले तर आम्हालाही तुम्हाला येऊन भेटायला आवडेल आणि तुमच्यासोबत चर्चा करायला आवडेल आणि तुमच्यासोबत ह्या गोष्टीसाठी, तपोवन वाचवण्यासाठी भांडायलाही आवडेल. तर कृपया ती अधिकृत भूमिका असू द्या. तुम्ही कुठल्याही प्रकारे ती घेतली, कुठल्याही प्रकारची अधिकृत असेल, तुम्ही पक्षाची अधिकृत असो, तुमच्या संघटनेची अधिकृत असो किंवा तुमची व्यक्तिगत अधिकृत असो, तुम्ही ती नक्की घ्या. बाकी जे सेलिब्रिटीज आहेत, जे अजूनही वाट बघताय की कधी व्यक्त व्हायचं, कधी सेफ असेल आपल्याला व्यक्त होण्यासाठी, तर त्यांनाही एक मेसेज देतो की काय झालंय, आम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओज बघतो की मराठी प्रेक्षक आमचे सिनेमे बघायला येत नाही वगैरे अशी एक ओरड असते. तर मी असं म्हणेल की आज तुम्ही जर मला असं म्हणाल की मी शूटिंगमध्ये बिझी होते किंवा मी शूटिंग अमुक गोष्टीत बिझी होतो म्हणून ह्या आंदोलनाला मागच्या 10 दिवसापासून जे चाललंय त्याला सपोर्ट नाही करू शकलो, काही बोलू नाही शकलो, काही पाठवू नाही शकलो, तर मग काय होईल की उद्या तुमचेही सिनेमे येतील, तुमचेही नाटकं येतील, तर मग आम्हाला असं म्हणावं लागेल की आम्ही झाडं वाचवण्यात बिझी होतो म्हणून आम्ही येऊ शकलो नाही. ठीक आहे. तर आणि मग आम्हाला ठरवता पण येईल की जे स्टँड घेतात त्यांच्याकडे जायचं का, तर हे ज्याचा त्याचा तो त्यावेळचा प्रश्न असेल. पण मी हे एवढ्यासाठीच सांगण्याचा प्रयत्न करतो की हे नाशिकचं म्हणून नाही आहे किंवा हे धार्मिक लोकांचं म्हणूनच नाही आहे किंवा हे एकच प्रकारच्या विरोधकांचंच नाही आहे, राजकीयच नाही आहे, हे पूर्ण महाराष्ट्राचं झालं आहे आता. हा लढा एकदम व्यवस्थितपणे पुढे चाललेला आहे. त्याच्यामुळं अजूनही स्टँड घेतलेला नसेल तर घ्या.
आणि इन्फ्लुएन्सर्स असतील जे व्हिडिओज बनवत आहे, मी त्यांनाही सांगेल की अधिकृत आपलं आपलं एक लेटर बनवा आणि ते पाठवा. त्याची एक पोच घ्या, एक रिसिव्ड मिळते, असा सही शिक्का मिळतो तुम्हाला. तो सही शिक्क्याने तुम्ही जर तुमच्या सोशल मीडियावर टाकलं तर आम्हालाही कळेल की तुमची भूमिका अधिकृत आहे, तुम्ही तन मन धनाने त्यात उतरले आहात. म्हणजे तुम्ही जसं आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावून उतरलो आहोत, तसं तुम्हीही तुमचं जे काही शक्यतो जितकं सर्वस्व असेल तेवढं पणाला लावून तुम्ही उतरले आहात. कारण काय होतं, आमच्या वतीने बरेच स्टेटमेंट येतात बाहेर की आम्ही एका झाडासाठी 100 जण मरू. तर मला असं म्हणायचं आहे सर, एक रिक्वेस्ट आहे की आम्हाला झाडांसाठी मरायचं नाही आहे, आम्हाला झाडांसाठी जगायचं आहे. झाडांवर, झाडांच्या आजूबाजूला, झाडांच्याच संगतीत जगायचं आहे. तर आमच्या जगण्यासाठी जे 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 योग्य आहे ना ते ते सगळं तुम्ही करा. तुम्ही इथं तर याच, पण तुम्ही आपापल्या पक्षांकडे जा, आपापल्या संघटनांकडे जा, त्यांना समजून सांगा की तुम्ही कोणाकडे जाऊ शकता, जेणेकरून आम्हाला भरोसा राहील की तुम्ही आमच्यासाठी जेव्हा लढताय तर आमच्या जगण्याचे आणि जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत. धन्यवाद.